500 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी, शेकडो गावकरी असा फौजफाटा, मदतीला ड्रोन आणि श्वान पथकं हा तगडा बंदोबस्त करून ऊसाच्या शेतातून स्वारगेट बलात्कार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडेच्या पुणे पोलिसांनी अखेर मुसक्या आवळल्या. स्वारगेटला मुलीवर बलात्कार करून दत्ता गाडे बस पकडून गावाकडे गेला. रात्रीचं कीर्तन ऐकलं, पण टीव्हीवर फोटो पाहिला आणि फरार झाला. पोलिसांनी गावाच्या बाहेर जाण्याचे मार्ग आधीच बंद केल्याने तो एका ऊसाच्या शेतात लपला. पण पोलिसांचं नियोजनच एवढं तगडं होतं की त्या शेतातून पाखरूही पोलिसांच्या परवानगीशिवाय बाहेर जाऊ शकत नव्हतं. चारही बाजूंनी पोलीस होते आणि वरून ड्रोनचं लक्ष होतं. दत्ता गाडे कॅनॉलमध्ये लपला, पण शेवटी तहान आणि भूक लागल्याने तो फसला. कॅनॉलमधून उठताच ड्रोनने त्याला टिपलं आणि गावकऱ्यांच्या मदतीने पोलिसांनीही त्याला कैद केलं. अटक केल्यानंतर शिरूर तालुक्यातल्या गुणाट गावातून दत्ता गाडेला पोलिसांनी लष्कर पोलीस स्टेशनला आणलं. पण चौकशीनंतर दत्ता गाडेने जी माहिती दिली आहे त्याने पोलिसांसमोरचं कोडही आता वाढलंय. ही घटना घडताना मुलीने कोणताही प्रतिकार केला नाही आणि कसलीही आरडाओरड केली नाही असं वक्तव्य केल्यामुळे योगेश कदम टीकेचे धनी झाले होते. मात्र ते जे म्हणाले त्याकडे जाता तपासाची सुई वळताना दिसतीये. फलटणला निघालेल्या मुलीवर सोलापूरची पाटी असलेल्या बसमध्ये बलात्कार झाला, पण तिने कसलाही प्रतिकार का केला नाही? 2 वेळा शारीरिक संबंध झाल्याचं वैद्यकीय अहवालातून समोर आलंय. यावर आरोपीनेही एक मोठी कबुली देऊन तपासाचं गूढ आणखी कसं वाढवलंय तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. आरोपी पकडायला आमच्याकडून उशीर झाला अशी कबुली देत पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी संपूर्ण सर्च ऑपरेशनची माहिती दिली. 400 पेक्षा जास्त गावकऱ्यांनी यात मदत केली आणि त्यांनी जर मदत केली नसती तर हे ऑपरेशन यशस्वी होऊ शकलं नसतं असं सांगायलाही ते विसरले नाहीत. दत्ता गाडेचं कुटुंबही त्याला वैतागलं होतं आणि सततच्या वादांमुळे कुटुंबानेही त्याला दूर केलं होतं. गुन्हा घडल्याची कबुली जेव्हा त्याने गावातल्या एका नातेवाईकाकडे दिली तेव्हा त्यांनी पोलिसांना संपर्क केला आणि दत्ता गाडे गावातच असल्याचं सांगितलं. पुणे पोलिसांच्या 13 पथकांनी मिळून सगळा बंदोबस्त लावला आणि गाडीची चौफेर घेरेबंदी केली. परिसरातले सगळे बसस्टँड, गावाच्या बाहेर जाणारे सगळ्या प्रकारचे रस्ते अशी कडेकोट सुरक्षा लावली गेली. दत्ता गाडे हा ज्या ऊसाच्या शेतात लपून बसला होता तिथे चारही बाजूंनी पोलीस तर होतेच, शिवाय ड्रोनचीही नजर होती. अखेर या 70 तासांच्या सर्च ऑपरेशन नंतर दत्ता गाडे पोलिसांसमोर आला आणि रात्री 1:15च्या सुमारास त्याला अटक झाली. दत्ता गाडेला अटक झाल्यानंतर अशी माहिती समोर येते की त्याने आत्महत्येचाही प्रयत्न केला होता. त्याच्या मानेवर दोरखंडाचे व्रण आहेत आणि भीतीपोटी तो स्वतःला संपवायला निघाला होता असंही गावातल्या काही जणांचं म्हणणं आहे. खरं तर दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्याने एका खटल्यात 3 वर्षांचा तुरुंगवासही भोगलाय. वयस्क महिलांना गाठायचं, चाकूचा धाक दाखवून त्यांचे दागिने लुटायचे असा उद्योग दत्ता गाडे करायचा. पुणे ते अहिल्यानगर मार्गावर तो त्याची स्विफ्ट ही पॅसेंजर गाडी चालवायचा आणि यातल्याच महिला पॅसेंजरला धाक दाखवून तो लुटायचा.
स्वारगेट बस स्थानकातही त्याने असाच प्रकार केला असण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अजून पीडित मुलीचा जबाब घेतलेला नाही, पण वैद्यकीय अहवालातून जी बाब समोर आली आहे त्यानुसार या मुलीवर दोनदा शारीरिक अत्याचार झालेत. पोलिसांकडून मुलीचा जबाब घेतला जाईल त्याचवेळी या मागचं कोडं सुटण्याची शक्यता आहे. या घटनेवर बोलताना राज्यमंत्री योगेश कदम म्हणाले होते की आजूबाजूला बरेच लोक होते, पण मुलीने कोणताही प्रतिकार केला नाही. तिने आरडाओरड केली असती तर कदाचित तिच्या मदतीसाठी कोणी जाऊ शकलं असतं, पण मुलीला चाकूचा धाक दाखवलेला असल्यामुळे ती ओरडली नसावी, असाही एक युक्तिवाद करण्यात आला. शिवाय योगेश कदम यांच्यावर टीकाही झाली. मुलीने घटनेनंतर जी माहिती दिली होती त्यानुसार ताई तू कुठे चाललेस असं आरोपीने विचारलं होतं. फलटणच्या गाड्या तिकडे लागतात असं म्हणून आरोपी मुलीला दुसऱ्या बाजूला घेऊन गेला. ज्या बसमध्ये पीडितेला चढायला सांगितलं त्या MH 06 BW 0319 या बसवर स्वारगेट सोलापूरशी पाटी लावलेली होती, पण हीच बस फलटणला जाणार आहे असं म्हणून दत्ता गाडेने या 26 वर्षीय तरुणीला बसमध्ये चढायला सांगितलं. ही बस बंद होती आणि त्यात कुणीही दिसत नव्हतं, पण बस रात्री लेट झाली आहे आणि प्रवासी झोपलेले असल्यामुळे लाईट बंद असाव्यात, तू टॉर्च लावून वर जा असं म्हणून दत्ता गाडेने मुलीला गाडीत चढायला लावलं. मुलगी वर चढताच तोही मागून चढला आणि दरवाजा बंद केला. नंतर जबरदस्तीने अतिप्रसंग केला अशी माहिती मुलीच्या जबाबानुसार सुरुवातीला पोलिसांनी दिली होती. या घटनेनंतर मुलगी बसमधून उतरली आणि फलटणची बस पकडून निघून गेली. मात्र तिने आपल्या एका मित्राला फोन करून घडला प्रकार सांगितला. त्या मित्राने पीडितेला तातडीने परत यायला सांगितलं आणि स्वारगेट पोलीस स्टेशन गाठून सकाळी 9:30 वाजता तक्रार दिली. FIR झाल्यानंतर CCTV फुटेजच्या मदतीने पोलिसांनी तपास सुरू केला आणि मुलीला उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मुलीच्या वैद्यकीय चाचणीनुसार तिच्यावर एकदा नव्हे तर 2 वेळा अतिप्रसंग झाला होता. याबाबत अजून पीडितेचं स्टेटमेंट घेणं बाकी आहे. मात्र आरोपीला जेव्हा पकडलं गेलं तेव्हा त्याने हे सगळं सहमतीने झालंय सांगून हात झटकले. माझं चुकलंय आणि मी खूप मोठं पाप केलंय, पण मी कोणतीही धमकी दिली नव्हती, सगळं सहमतीने झालंय असं दत्ता गाडेचं म्हणणं आहे. दत्ता गाडेने पोलिसांसमोर त्याची ही बाजू जरी मांडलेली असली तरी याने त्याचा गुन्हा माफ होत नाही, कारण दत्ता गाडेने यापूर्वी अनेकदा महिलांची लुटमार केली आहे, तर अनेक मुलींना त्रासही दिलाय. दत्ता गाडेची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी आहे आणि त्याच्या बोलण्यावर कितपत विश्वास ठेवायचा असाही प्रश्न पोलिसांसमोर आहे. कोर्टात हजर करून आणल्यानंतर जो दत्ता गाडेचा अधिकृत जबाब घेतला जाईल त्यानुसारच पुढची कारवाई होईल. मात्र त्यापूर्वी पोलीस पीडितेचाही जबाब घेणार आहेत. CCTV फुटेजनुसार पीडित मुलगी बसमध्ये चढताना दिसतीये, मात्र तिला बसपर्यंत नेण्यासाठी किंवा बसमध्ये गेल्यानंतर अतिप्रसंग करण्यासाठी कसला दबाव होता का? वैद्यकीय अहवालात ज्या बाबी समोर आल्यात त्यामागचं गूढ नेमकं काय, या प्रश्नांची उत्तरं तपासातच मिळणार आहेत. आरोपीने पकडल्यानंतर जो बचावात्मक पवित्रा घेतलाय त्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मतही कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.